आज आपण या व्हिडिओमध्ये प्राण्यांच्या राहण्याचे ठिकाण बघणार आहोत. म्हणजेच काय, तर प्राणी कुठे राहतात, सो त्यांच्या घराला काय म्हटलं जातं हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पहिलं आहे उंदीर. सो उंदीर कुठे राहतो तर बिळामध्ये, तर उंदराच्या घराला बीळ म्हणतात. घोडा तबेला किंवा पागामध्ये राहतो, म्हणजे जो घोडा राहतो त्याच्या गोठ्याला किंवा त्याच्या घराला काय बोललं जातं तर तबेला किंवा पागा. कोंबडीचं असतं खुराडे. वाघ आणि सिंह यांची असते गुहा. तर माणसाचं घर असतं हे सगळ्यांना माहीत आहे. साप राहतो त्याला वारूळ असं म्हणतात. त्याच्यानंतर आहे म्हैस, गाय आणि बैल हे तिघेही गोठ्यामध्ये राहतात. त्यानंतर आहेत मासे. सो मासे आपल्याला कुठे मिळतात तर नदी आणि समुद्र. सो त्यांच्या घराला नदी आणि समुद्र म्हणतात. हत्ती, हत्तीच्या घराला अंबरखाना असं म्हणतात. आणि मुंग्या कुठे राहतात तर मुंग्या वारूळमध्ये राहतात. त्याच्यानंतर आहे कोळी. कोळी म्हणजेच काय, जो स्पायडर असतो तो जिथे जातो तिथे त्याचं एक जाळं तयार करतो, त्यालाच म्हणजे तेच त्याचं घर तयार होतं. त्यानंतर आहे माकड. सो माकड कुठे राहतं तर झाडावरती. पक्षी घरटे तयार करतात, पण ते घरटे त्यांचं कुठेही असू शकतं, म्हणजे कधी झाडावरती असतं, जसं की कबूतर वगैरे आहे तर सो कबुतरांना घरटं बनवायला म्हणजे जागा नाही मिळत, किंवा मुंबईसारख्या ठिकाणी जेव्हा ते बिल्डिंगच्या कुठेतरी कोपऱ्यामध्ये किंवा कुठे जिथे त्यांना ती जागा मिळेल तिथे ते त्यांचं घरटं बनवतात. पोपट कुठे राहतो तर ढोली. ढोली म्हणजेच काय, तर झाडाच्या आतमध्ये एक गुफासारखं किंवा एक होल असतं, सो त्यामध्ये राहतो आणि त्यालाच ढोली असं म्हटलं जातं. मधमाशी पोहोळ किंवा पोळे. जेव्हा मधमाशी फुलांमधला रस काढून घेते त्याच ह्याने ती म्हणजे मध साठवता साठवता तिचे एक जाळं तयार होतं आणि त्याच्याच जाळ्याला किंवा तिच्या घराला पोहोळ किंवा पोळे म्हणतात. आणि ज्यावेळेस त्याच्यातला तो मध म्हणजे तयार होतो, पूर्णपणे मध तयार होतो, त्यावेळेस ती खाते आणि ते घर सोडून दुसरीकडे निघून जाते. लांडगा जंगलमध्ये राहतो आणि बेडूक आपल्याला तलाव, विहीर आणि डबकेमध्ये बघायला मिळतं. म्हणजेच काय, बेडकाचं घर कुठे असणार आहे, तलाव असू शकतं, विहीर असू शकतं, डबके असू शकतं. सो कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.